संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी व आगरी बांधवांचे कुलदैवत असणाऱ्या एकविरा देवीची चैत्री यात्रा सुरू झाली. त्यातच ठिकठिकाणाहून आई एकविरा देवीच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. पनवेल तालुक्यातील सुकापूर येथील सिमरन ग्रुप सामाजिक संस्था आणि ग्रामस्थ मंडळ भगतवाडी सुकापूर तसेच आदई ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने आई एकविरेच्या चैत्र उत्सवाचा सोहळा साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद भगत यांच्या वतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. आई एकविरेचा चैत्र सप्तमीला मोठा उत्सव हा कार्ला येथे आयोजित केला जातो. मात्र या उत्सवाला ज्येष्ठ नागरिकांना जाणे शक्य होत नाही. या ठिकाणी पायी डोंगर चढणे हे शक्य होत नसल्यामुळे प्रमोद भगत यांनी आई एकविरा मातेचे प्रति मंदिर उभारून अनेकांना एकविरा आईच्या दर्शनाचा लाभ मिळवून दिला असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. तसेच ज्येष्ठ नागरिकांची दर्शनाची अडचण दूर केल्यामुळे या ज्येष्ठ नागरिकांनी प्रमोद भगत यांच्या कृतीचे कौतुक देखील केले. शुक्रवारी हा पालखी सोहळा भगतवाडी येथील मंदिरातून सुकापूर आणि आदई गावात मिरवणुकीने पार पडला. या पालखी सोहळ्याला भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, नक्कीच गेली पंधरा ते सोळा वर्षापासून मी हा प्रयत्न करत होतो, पण आपल्याला एक चांगला बेस मिळत नव्हता, जागी जागा मिळत नव्हती आणि अ, बरेचसे प्रॉब्लेम होते. पण आता गेल्या वर्षी आपण ही स्थापना प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि अनेक एकविरा भक्त इथे येऊन दर्शन घेतात आणि अ, त्यांना खूप चांगलं वाटतं इथं येऊन. तसेच आज इथं आपण पत्रकार बंधू सगळ्या जमलेले आहात आणि असंख्य भाविक इथं आज एकविरा आई गावदेवी मंदिरचं दर्शन घेऊन गेलेत. खरंच खूप चांगलं वाटतंय आणि आपल्या सगळ्यांचा सहकार्य मला असाच लाभतोय.
गावच्या महिलांसाठी हे सांगेल का प्रत्येक जण बोलत होतं का प्रत्येक नवऱ्याची जी स सपोर्टिंगला एक नवरा लागतो एकविरा आईजवळ जायला, पण आज आम्ही एकट्या येऊ शकतो आणि गावातल्या महिला खूप खुश आहेत की आज एकविरा आईचं मंदिर आपण भगतवाडीमध्ये बांधलेलं आहे. तर मी सगळ्या भाविकांचा धन्यवाद करते का आज ते सगळेजण इथे दर्शनाला आले.
मी एवढंच सांगेन, मी या एरियामध्ये वीस वर्ष राहतो, सिडको एरियामध्ये. या आमच्या एरियामध्ये असं देवीचं मंदिर जवळजवळ नाही आहे. या लोकांनी, या गावच्या सर्व लोकांनी मिळून ही चांगली गोष्ट केली की आम्ही लोकांना इथे नजदीक यायला किंवा आमच्या अनेक मी मित्रमैत्रिणी असतील तर आम्ही मंदिरात येऊ शकू, देवाची पूजा करू शकू. तेव्हा भगत च्या लोकांनी चांगलं केलं, याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आमची चांगली सोय केली.
खूप खूप आनंद झाला मला, तर खूप आनंद झाला. कारण का गेल्या वर्षी माझ्या मिस्टरांचा नवस होता, मी एकविरेला गेलेलो, पण मला वरती चढता नाही आलं, कारण का माझ्या डोक्याला अटॅक मारला म्हणून मी खाली बसून तिचं दर्शन घेतलं. पण जेव्हापासून हे मला भेटले, हे माझं झालं आहे असं मला वाटलं की मला खूप आनंद झाला. आता मला याच्याशिवाय कुठलंच नाही दिसणार.
धन्यवाद, धन्यवाद.
भक्तांसाठी म्हणजे एवढे भक्त आहेत की विचारू नका, की त्यांना खूप आनंद होईल. ह्या बाबांसारखं ज्यांना चढायला मिळत नाही वरती,
नाही नाही, आम्ही पण गेलो होतो, आम्हाला नाही चढता नाही आलं.
ही माऊली इथे आले ना, एवढाच आनंद झाला आम्हाला.
हां.
Bureau report Panvel, Panvel Varta news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.